आमदार महेंद्र थोरवे यांचा करिष्मा कायम.....कर्जत तालुक्यात मनसेला खिंडार. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला जिल्हाअध्यक्षा सौ. सपनाताई किरण राऊत व महिला जिल्हासचिव सौ. आकांक्षाताई अंकित शर्मा व माननीय तालुका अध्यक्षा योगिताताई शृंगारपुरे व उपतालुका अध्यक्षा सौ. रंजनाताई वाघ यांनी रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला जिल्हाअध्यक्षा सौ. सपनाताई किरण राऊत व महिला जिल्हासचिव सौ. आकांक्षाताई अंकित शर्मा व माननीय तालुका अध्यक्षा योगिताताई शृंगारपुरे व उपतालुका अध्यक्षा सौ. रंजनाताई वाघ यांच्यासह शेकडो मनसे अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी तालुका प्रमुख श्री. सुदामदादा पवाळी, सौ. मीनाताई थोरवे, सौ. मनीषा थोरवे, सौ. लताताई थोरवे, सौ. मीराताई थोरवे, शिवसेना ज्येष्ठ नेते श्री. महेंद्र निगुडकर, तालुका प्रवक्ते शिवसेना श्री. विलास श्रीखंडे, श्री. किरण राऊत, श्री. समीर चव्हाण, श्री. रवींद्र राऊत व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.